नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. अकोला जिल्ह्यातील दोन हजार दोन विधानसभा निवडणुकीतील मतदारांची यादी मिळावी, जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना काँग्रेसचे प्रदेश महासचिव जामीर बत्तनवाले यांची विनंती. अकोला, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश महासचिव मो. जामीर बत्तनवाले यांनी अकोला जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना निवेदन देत सन दोन हजार दोनच्या विधानसभा निवडणुकीतील मतदारांची विभागनिहाय अधिकृत यादी उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. हे निवेदन अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा निवडणूक कार्यालयात सादर झाले. निवेदनातील प्रमुख मुद्दे. एस आर संचयी अहवाल नुसार सन दोन हजार दोनच्या विधानसभा निवडणुकीत अकोला जिल्ह्यातील विविध विधानसभा मतदारसंघांची मतदार यादी उपलब्ध आहे. त्या काळातील बार्शीटाकळी, शिवणी, नांदगाव, अकोला, बालापूर, पातूर, तेल्हारा, मुरलीधाम, बोरगाव मंजू आदी तालुक्यांतील मतदारांचा अधिकृत तपशील या एस आर अहवालात आहे. गेल्या अनेक वर्षांत लोकसंख्येचे मोठ्या प्रमाणात स्थलांतर, नवीन वसाहतींची निर्मिती, ग्रामीण भागातून शहराकडे स्थलांतर, नवीन मतदारांची नोंदणी यामुळे मतदारसंख्येत मोठ्या प्रमाणात बदल झालेले आहेत. दोन हजार दोनच्या मूळ मतदार यादीचा तुलनात्मक अभ्यास केल्यास सध्याच्या मतदार याद्यांतील बदल, वाढ, घट, नवीन मतदार, स्थलांतरित नागरिक व इतर घटक समजण्यास मदत होईल, असे बत्तनवाले यांनी नमूद केले. अचूक मतदार पडताळणीसाठी दोन हजार दोनची यादी आवश्यक. सध्याच्या अद्ययावत मतदार याद्यांच्या पडताळणीसाठी दोन हजार दोनची मूलभूत यादी अत्यंत उपयुक्त ठरेल. निवडणुका, लोकसंख्येतील बदल, स्थलांतरित मतदार यांची अचूक तुलना करण्यासाठी ही यादी महत्त्वाची असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. शुल्क भरून यादी घेण्याची तयारी. निवेदनात म्हटले आहे की, निवडणूक विभागाने निश्चित केलेले शुल्क भरण्यास मी तयार आहे. कृपया सन दोन हजार दोनची मतदार यादी उपलब्ध करून द्यावी. काँग्रेस प्रदेश महासचिवांचा आग्रह. जामीर बत्तनवाले यांनी जिल्हा प्रशासनाला मागणी केली की सन दोन हजार दोनच्या विधानसभा निवडणुकीची मतदार यादी उपलब्ध करून देण्यात यावी, जेणेकरून सध्याच्या मतदार याद्यांचा वस्तुनिष्ठ अभ्यास करता येईल. निवेदनाची अधिकृत नोंद. जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय, अकोला यांनी हे निवेदन अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्वीकारल्याची नोंद निवेदनावर करण्यात आली आहे.
मैं मोहम्मद जमीर बर्तनवाला, अल्पसंख्यक महाराष्ट्र महासचिव, कांग्रेस पार्टी. मेरे अम्मी नगर सेविका अख्तर बी शेख हनीफ, नायगांव, अकोला. हमने जो पाँच दिसंबर को जो जिलाधिकारी मैडम को और निवडणूक विभाग के अंदर जो हमने निवेदन दिए थे, तो आज दस तारीख के दिन मेरे को फोन आया था. बाकी हमने ग्यारह तारीख को रिसीवेट लिए. क्या बोले, आपके जो जो जिले के यादें आपने वोटर यादें मांगे थे, एस I R जो चालू है उसके लिए, तो उन्होंने नगर परिषद के अंदर बालापुर, टाकली, आकोट, अ, तेलारा, जो भी नगर परिषद आती, वहां पे वो नगर परिषद के अंदर पहुंचा दिए. और अकोला पूर्व की जो यादी अगर किसी को लगती है दो हज़ार दो की यादी, तो वो आप अ, तहसील में जाके चेक चेक कर सकते. तो हम तहे दिल से निवडणूक विभाग के अधिकारी साहब का शुक्रिया अदा करना चाहते, जिले अधिकारी मैडम का शुक्रिया अदा करना चाहते. जय हिंद, जय महाराष्ट्र, अकोला.